हा आहे ज्वारीचा पापड, त्यानंतर बिबडं, पान, चिकणीचा पापड, केळीचे बिबडं आणि नाचणीचा पापड. चुलीतील कोळशांवर जेव्हा पापड भाजले जातात तेव्हा ते छान भाजले जातात आणि खूप छान फुलतात सुद्धा. ओव्हनमध्ये सुद्धा पापड बिबडे छान भाजले जातात आणि ते खूप छान फुलतात सुद्धा. घरातील गॅसवर सुद्धा आपण पापड बिबडे भाजू शकतो. ज्याप्रमाणे उडदाचा पापड भाजतो त्याप्रमाणे हे पापड बिबडे भाजायचे नसतात. गॅसच्या फ्लेमच्या थोडेसे उंच धरून हे पापड भाजायचे आणि पटापट वर खाली करायचे. बघा, अशी जाळी मिळते, त्यावर ठेवले हे पापड तर छान भाजले जातात आणि जाळी आपल्याला पटकन मागे पुढे हलवता सुद्धा येते. चिकणीचा पापड थोडा जाड असतो, तो सर्व बाजूंनी आधी गरम करून घ्यायचा, नंतर भाजायचा. हे सर्व पापड तळून सुद्धा खूप छान लागतात. तुम्ही पण सर्वजण असे पापड भाजून खा आणि एन्जॉय करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.